नववर्षाच्या पहिल्याच दिवशी भरदिवसा सकाळी अकराच्या सुमारास दिंडोरी तालुक्यातील ननाशी येथे घडलेल्या घटनेने खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सुरेश बोके याच्या अल्पवयीन मुलीला फूस लावून त्याच्या भाच्यासोबत पळून जाण्याच्या संशयावरून आरोपी सुरेशने आपल्या शेजाऱ्यावर कुऱ्हाडीने वार करत त्याचे शिरच धडापासून वेगळे केले. इतकेच नव्हे तर ते शिर हातात घेऊन तो तीनशे मीटर चालून पोलीस चौकीत पोहोचला व आपल्या गुन्ह्याची कबुली केली. गुलाबचंद्र रामचंद्र वाघमारे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. हा सकाळी एकटाच बाहेर जात आहे हे पाहून सुरेश याने मागून कुऱ्हाडीने त्याच्यावर हल्ला केला व रक्ताच्या थारोळ्यात बघून त्याचे शिर धडापासून वेगळे केले व स्वतः ओरडाओरड केली. सुरेशचा हा रुद्रावतार बघून ग्रामस्थांनी पुढे जाण्याची हिंमत केली नाही. आरोपी सुरेश हा स्वतःच मृत वाघमारेचे मुंडके घेऊन पोलीस ठाण्यात पोहोचला व आक्रोश करत मीच याचे मुंडके कापले, तुमच्यासमोर आणले, मला पकडा असे म्हणाला.